तुम्ही pathpanhale मार्गे guhagarला प्रवास केला असेल तर तुम्हाला या राखणदाराचे दर्शन झाले असेल हे मात्र शंभर टक्के खरे आहे. चला guhagar बघूया सिरीजच्या भाग एकवीस मध्ये आज आपण भेट घेणार आहोत गडगोबा राखणदाराची. अनेक शतकापूर्वी pathpanhale गावाच्या हद्दीत शिवाचे अंश असलेले एक पाषाणरूपी पिंड स्वयंभू प्रकट झाले असे इथल्या ग्रामस्थांचे म्हणणे आहे. हे ठिकाण pathpanhale guhagar या रस्त्याच्या मध्येच होते. आपण देवस्थानामध्ये फुले, दूध इत्यादी गोष्ट देवाला अर्पण करताना पाहिली असेल, परंतु या ठिकाणी ग्रामस्थांची एक वेगळीच प्रथा आहे आणि ती प्रथा म्हणजे सदरच्या ठिकाणी एक दगड श्रद्धेने अर्पण करायचा असतो आणि कालांतराने इथे त्याच दगडांचा ढीग तयार झाला आणि या ठिकाणाला गडगोबा असे नाव प्राप्त झाले. पूर्वीच्या काळी जेव्हा pathpanhale गावातील ग्रामस्थ गावातून shrungartaliमध्ये बाजाराकरता जायचे तेव्हा रस्त्यातून एक दगड श्रद्धेने ह्या ठिकाणावर अर्पण करायचे आणि अशाच प्रकारे कधी प्रवासाला जाताना तर कधी परीक्षेला जाताना ग्रामस्थ त्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार इथे दगड अर्पण करत. पुढे guhagarच्या विकास कामामध्ये या गडगोबाला स्थलांतरित करायचे अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु त्याने त्याचे ठिकाण हलवण्यापासून नकार दिले व आपल्या मूळ स्थानावर ठाम राहिला आणि त्याचमुळे आपल्याला आज guhagar रस्त्यामध्ये हे ठिकाण दिसते. जर तुम्हीही कधी या ठिकाणावरून प्रवास केला तर एक दगड श्रद्धेने नक्कीच या ठिकाणावर वाहण्यास विसरू नका आणि आजची ही माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला सांगण्यास विसरू नका.